नमस्कार मंडळी, मी विशाल आणि स्वागत असा तुमचा आपल्या या Vishal_salkar_vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आता संध्याकाळचे नाही म्हटलंच तरी ना साडेसहा वाजलेले असत. कामावर ना मी इलय, निलेशने माका फोन केला की गरवक जाऊया म्हणून. तर मंडळी ह्यो जवळजवळ ना सातवो आठवो व्हिडिओ असतलो मी करतोय. तर सात आठ वेळा मी इलय, गरवचो व्हिडिओ केलंय, पण आपल्याक काय मिळाला नाही म्हणून मी टाकलंय नाही. आणि तू म्हटलं आज परत निलू बोललो माका की जाऊया म्हणून, तर म्हटलं जाऊया ठीक असा. तर आज काहीतरी आपल्याक नक्कीच मिळत असा, कारण आता नुकतीच भरती लागलेली असा, पाणी आतमध्ये येता चांगल्या प्रकारे. तर निलून रॉड आणलेलो असा आणि माझ्याकडे असा लांबारी, आणि निलूचा या गळ्यात घालूचो पट्टो जो असा ह्याना अँगल चांगलो येता, त्यामुळे <clears throat> ह्या पट्ट्याक मोबाईल लावतले आणि शूट करतले. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण बघा आणि हो जर व्हिडिओ आवडलो ना तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर मंडळी निलेश गरवता आणि आपल्यासोबत आज असत निरंकार काका. निरंकार का अलंकार?
अलंकार निरंकार काय तर मनाचा म्हण.
नाही नाही अलंकार काका असत. आणि हे पण ह्या स्पॉटला गरवतात आणि त्यांका बऱ्यापैकी मासे गावलेले आहेत आणि आमच्यापेक्षा त्यांका चांगलो अनुभव असा. काका या वर्षी काय मिळाला?
ह्या वर्षी अजूनपर्यंत तर मी येऊक नाही गरव.
नाही हो, होय ना, पण आज काय मिळात काय आमका?
इल्यावर नंतर सांगा काय गावला तर. मिळतला.
मिळतला ना?
तुमचा लक चांगला असत तर.
होय ना, आमचा लक कायमचाच चांगला असता. <laughs> सात आठ वेळा येलो पण आमका काय मिळाला नाही. म्हणजे बघू शकता ही आमची बाहेरची नदी असा आणि आता आतमध्ये हे बघा ह्यो प्रवाह सगळो आतमध्ये म्हणजे पाणी लोटता म्हणजे ही भरती लागलेली असा. तर निलूच्या हातात रॉड असा आणि त्यांनी जिवंत चिंगळे जे असत चिंगळा ती पकडलेली असत आणि तीच लावून आम्ही आज गरवतलो. तर या ठिकाणी या स्पॉटला आमका गरवचा, बघूया आज काय मिळतं आता. तर मंडळी बघू शकता हे बघा, हे जिवंत चिंगळे असत. हे बघा, काय म्हणतोय का पोटकी ना निलू, पोटकी असा निलून धरून आणलेली होती आणि तीच लावून आपल्या आज गरवचा असा.
हम्म.
तर एका तांबोशी वगैरे निलून कोकर पण काढले ना यावर्षी.
हम्म.
हे बघा, आणि एका मोठे मोठे डेंग ह्या असतात डेंग्यासारखे, काय म्हणतात एका निलू, ह्यांचे हात असत का पाय असत पण ते मोठे होतले म्हणूनच यांका पोटूक म्हणतात.
पाय पाय हात.
तर आता हे बघा आमचे लांबारे हय असत आणि ते लांबारे वगैरे लावून आम्ही. आणि ह्यो ह्यो कशासाठी आणलं
तो मासे देऊ
मासे एवढे मिळतले?
म्हणजे लवकर पडले ते कसे ठेवू गावतात ना पाणी, नाही तर म्हणजे खराब होतात ते.
अच्छा अच्छा ठीक आहे. तर म्हणजे सगळ्या तयारी नेलेले असो, पण बघूया काय मिळतात आज. चला तर आता मी पण गरवतोय.
हम्म. कचरे मारूच काय वाटणार अडकत
मंडळी ही बघा, ही मी आता गरी लांबारी तयार केलेली असे. ते काय ह्या वगैरे लावलंय चिंगूळ आणि आपल्या आता त्या प्रवाहात मारूची आहे बघा, बघू शकतास.
बारीक वड कारण एवढी वडली टाकल्या टाकल्या वडता म्हणजे ती कचरे पुढे जाता का बघ. म्हणलं नंतर काढलंच ना एकदम.
हम्म. मंडळी दोन वेळा तर माका खाऊन गेलेली असा माझा लावला ऐस जो होतो चारो तो. आणि आता बघा मोठ्यातली चिंगूळ बघून लावतोय की ह्याका तरी काहीतरी मिळात.
डिग्री येता.
येता. तर मंडळी काळोख तर पडलो आणि आमका आज बरोच वेळ झालो आता. आणि निलून गरी पण बदलूक घेतली आणि ती बघा आता कशी गरी लावलं, बारीक कशासाठी लावलं,
बारीक लावले. काऊन जर वडता.
शंभर टक्के.
हम्म.
तर मंडळी त्याका काल काळिंद्रा मिळालेली आणि त्याच्यासाठी त्यांनी गरी बदलल्यान आणि आता चिंग चिंगूळ होती तिचा टकला काढल्यान आणि काळिंद्रासाठी लावता.
तिखट करून
म्हणजे त्याका शुअर वाटता की थंय काळिंदर असा आणि कदाचित माका पण काळिंदरच खायत असतला, पण माझी गरी असा ती मोठी असा. आणि आता आमच्याकडेन बघा हे एवढे एवढेच चिंगळे जे असत ते सध्या शिल्लक असत. आणि निलून बघा बरेचसे लूर वगैरे निलूकडेन असत, ब्लेड वगैरे ठेवलेला अडकली तर. आणि लांबारी पण टाकता तो, ती बघा त्या बॉटलला बांधलेली असा. तर आपलो ड्रम कधी भरतलो म्हणजे ड्रमात एक तरी निदान भरतली काय नाही आमका माहीत नाही, पण आता आपल्या प्रयत्न करूचो. आणि पूर्णतः वातावरण जा पावसान केलेला असा म्हणजे पूर्ण भरलेलोच हा पाऊस, बघू शकतास तुम्ही हकडे तकडे.
तुझी वडता बघ.
हा आणि माझी गरी ओढता असं म्हणता तो, बघते मी आता.
उडता. बोललेले ना.
<laughs> निलून सांगितलेला खरा झाला मंडळी. आणि आपल्या केवढा मोठा काळिंदर गावला बघा. आणि मी निलूची गरी दाखवत होतोय तेवढ्यात ह्यांनी ओढल्यान. ताजा फडफडीत अगदी मोठा मावरा.
हम्म.
आपल्या तांबोशी मिळत तेव्हा मिळत, पण आपल्या काळिंदर तरी मोठा सनसनीत मिळालेला असा मंडळी. चला आता एका मी काढून घेतोय आणि आपल्या जोपर्यंत मिळता तोपर्यंत आपण चांदी करून घेऊया त्याची. निलून पण घरी टाकले ना, चला मी एका काढून घेतोय, दाखवतो तुमका.
म्हणजे साईज बघू शकतास तुम्ही, साईज अगदी माझ्या हातापेक्षा मोठी आहे. चांगल्या प्रकारे मस्तपैकी अगदी आपल्या काळिंदर असा आता मिळालेला असा. तर आता पाणी टाकून ठेवता त्याच्यात, पाणी टाकून ठेवता.
हो होय होय.
चला मंडळी पाणी टाकून ठेवता निलू, मग आपण त्याच्यात सोडूया.
घरी बघा बाहेर आली.
होय बघू शकतास, वा मस्त साईज एकदम भारी. तर मी जर हातासून सोडले ना तर दोन्ही साईडला बघू शकता, अगदी जागा कमी असा तर त्या जाऊ शकता. आणि निलू त्या साईडला गेलेलो असा पाणी आणण्यासाठी, तर त्या पाण्यात आपण तोपर्यंत ठेवूया. आणि मस्त साईज मिळाली आपल्या. तर निलून आता आपल्या रॉडला असा ना छोटी गरी लावलेली आहे काळिंद्राची, तर तेणी पण काळिंद्रा मिळतली आहेत तेका पण. तर बघूया आता तेका आपल्याक किती मिळतात आणि आपल्याक किती मिळतात ती. पण आपण इलाल्याची सोय तरी झालेली असा. मस्त काळिंद्रा. आणि ताच छोटा छोटा बाईट मारत होता, आता ह्याच ता बरोबर. एवढी साईजची होती तुका काल मिळालेली,
हो या घाटी एवढा होता, या जरा मोठा होता.
मोठा होता. ठीक आहे, मिळात आपल्या.
पाऊस जाऊ काही होतो.
तर चला मंडळी, ह्या बघा एका पाण्यात सोडून ठेवले म्हणून पाणी आणलेला बघू शकतास तुम्ही. मंडळी पाऊस असल्या कारणानं मी स्टँडला मोबाईल लावणार नाही, कारण मच्छर पण भरपूर असा आणि तिन्ही गोष्टी मॅनेज करणं तेवढा होत नाही. काळोख पण पडलेलो असा आणि आपल्याक ओढल्यान तर आपल्याक समजूक होया. तर आपल्याक जर काय मिळालं ना तर तो शूट मी घेतलंय, कारण पाऊस असल्यामुळे मोबाईल पण भिजता आपलो. तर बघूया आपल्याक अजून आपल्याकडे चिंगळे जे असत बरेच असत, मग आपल्याक आता बघूचा असा आपल्याक किती मिळतात ती. एक तर मिळाला, अजून चार पाच मिळाली तर आपली सोय झाली. तर चला तर आता मंडळी आता कॉन्सन्ट्रेशन गरवच्या याच्यावरती करूया आपण. निलून तर टाकल्या ना आपलो रॉड मारलेलो असा, छोटी गरी लावून टाकल्या ना, आणि तेका तर काहीतरी मिळतं शंभर टक्के तेका, कारण माका जरी नसला तेका लक चांगला आणि तो इल्लेल्या टायमला काहीतरी काढत असतं. काल तेका दोन काळिंद्रा मिळालेली तर त्याच्यासाठी, आणि त्याच्या आधी कोकर काढल्यान. काल त्याच्या पण चॅनलला जाऊन बघा तो शॉर्ट टाकीत, त्याच्या तेका दोन काळिंद्रा मिळाली, ती शॉर्ट टाकतलो तो, अजून टाकूक नाही. ती पण काळिंद्राची साईज बघा आणि ही पण साईज बघा आणि सांगा कोणची मोठी आहे ती. तर चला आता मी गरवते. तर मंडळी निलू लांबारी टाकता, लांबारीची गरी त्यांनी तयार केल्यान आणि तो आता चिंगूळ लावून टाकून ठेवतलो. म्हणजे रॉडने तो हातात रॉड धरून गरवतलो आणि लांबारी टाकून ठेवतलो. लांबारी जर समजा साव पुढे गेलो ना तर मासो त्याका बाईट देता या समजता आपल्याक. आणि आता तसाच झाला, मी निलूचो शूट घेत होतो आणि तोपर्यंत आपल्या एका लागलेला होता. आणि आता पण हे बघा बघू शकतास तुम्ही बऱ्यापैकी ओढता. तर आपण हातात घेऊया.
किती नंबर सावा निलू ह्यो?
काय तो
हो
माझ्या नाव पॅकेट अजून लक्षात नाही. मिक्स असते का?
मंडळी बघू शकता एवढं बारीक सावा आणि ह्या सावान आम्ही तांबोशी पण काढलेली असा चांगल्या प्रकारची, म्हणजे एका किलो एक दोन किलोचे तांबोशी एका आमकाच मिळता. फक्त जर समजा तिचो बाईट मोठ्यान बसलो, जोरात बसलो ना तर ती तोडू शकता दातात वगैरे गावला तर, नाही तर तसो ह्यो साव असा ना खूप मजबूत आहे, बघू शकतास तुम्ही. अगदी सहजासहजी मासो जर मिळालो ना तर नाही जाणार त्याच्यात. तर मंडळी आपल्या घरी काहीतरी लागलेला असा, पण काय लागलेला समजत नाही. आणि शेंगटी इलेली आहे, शेंगटी ही बघा, बघू शकतास मंडळी, आपल्या शेंगटी मिळाली ही बघा. त्यातल्या त्यात चांगली आहे, पण पूर्ण गरी गिळल्या ना नीलू गरी. म्हणजे शेंगटी जी असता ना, शेंगटे हे बघा तीन काटे असतात, ह्यो एक हय आणि दोन साईटीक असतात. आणि हे बघा आता माका लावचो प्रयत्न केले तिना, आणि हे जे काटे असतात ना ते लागले तर भरपूर वेदना देतात, त्याच्यामुळे जरा तिका सांभाळूनच काढायचा. आणि शक्यतो ते आम्ही मोडूनच टाकतो मिळाले तर. जरा मंडळी काटो लावले नाही बघा माका,
होडमच घेऊन येतो होडी येते आता मर खाली
एका काढ जरा, काटोच लावले ना मंडळी.
खाली खाली तोंडात
बोटाच्या या साईडला ना माका तिने काटो टोचले ना, आणि हय अगदी भयंकर दुखता या साईडला एवढ्या भागात.
गिळलं
तर आता निलूक मी काढूक सांगलंय तिका, तिना पूर्णपणे ना बघू शकतास तुम्ही गिळलेली आहे घरी.
गिळलं.
बघा काटोल आहेत.
हे बघ या घरी.
होय, काय करूया दुसरी?
हम्म.
हा
दुसरी ती घे, ती मार, ती मारलेली. हे का ठेवून घरी असतं घेऊ.
हा, गरी असा काय दुसरी? मग बांधूया ती का ह्या करून टाक, मग कापून टाक.
काम करशील तू, घेशील तर मी ओडोमच घेऊन येते.
घेते घेते, जा जा.
नाही तर बेकार खावा तुली माका.
तर मंडळी तोपर्यंत मी गरीच कापतोय, कारण गरी पूर्णतः गिळल्यान. आणि नीलू ओडोमास आणूसाठी गेलो, कारण मच्छरचा प्रमाण एवढा वाढला ना की हय उभ्या राहू शकणार नाही. मंडळी आता ना काळोख पडलो, तर मी ही डोकी लावची बॅटरी घेतलंय. आपलो मित्र विशाल जाधव रॉयल इलेक्ट्रिक मालवणमधलो, तर तेणेही आपल्याक गिफ्ट केलेली होती बॅटरी. तर अगदी बॅटरी मस्त हा, बघू शकतास तुम्ही. हिचो फोकस वगैरे असा ना ॲडजस्टेबल हा आणि अगदी मस्त हा बॅटरी. आणि हीच आम्ही बॅटरी वापरतो अगदी मासेमारी वगैरे जाताना. तर ह्याच्यात पण व्हरायटी आता भरपूर इलेले असत त्याच्याकडे. तरी खूप बॅटरी माका आवडली. Thank you विशाल भावा ही बॅटरी आपल्या गिफ्ट केल्याबद्दल. तर चला तर मंडळी आता आपण ती जी शिंगाळी असा ना ती काढूया आणि नवीन गरी तिका बांधूया. हे बघा मच्छर तर ना भयंकर चावलेली आहे बघा. हे बघा मंडळी पूर्णपणे पोटात गेलेली आहे गरी तिच्या. चला तिका पण मी पाण्यातच सोडतोय त्या. आधीचा काळिंदर असा त्याच्यात बघू शकतास. आणि आता मी नवीन गरी नांदवते. आपल्याकडे गरियेचो स्टॉक पण असा बघू शकतास मंडळी. ही गरी हा, ही गरी असा. आणि आता आपलो अर्धो जो साव असा तेका आपल्याक बांधायची हा. मंडळी जर समजा गरी कोणाक नांदवक येत नसत ना तरी एक सोपी ट्रिक मी तुमका दाखवतोय, ती एकदा बघून घ्या. हे बघा अशा प्रकारे ह्यो जो साव असा तो घालायचो आणि ह्या साईडला असा हे करून घ्यायचा, बघून घ्या. आणि मंडळी इकडनं असो ना उलटो जो साव असा तो गोल गुंडाळत जायचो अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर ना ह्यो जो आपण एक्स्ट्रा घेतलेलो होतो फोल्ड करून त्याच्यात ही घालायची अशी आणि इकडनं पाठच्या साईडने ओढायची.
गरमच आहे.
होय, ही बघा साधी सोपी पद्धत असा अगदी अशी तुमका दाखवली तशी. जर कोणाक येत नसली ना तर व्हिडिओ बघा आणि अशी हे करा. तर चला आता मी एका चिंगूळ लावतोय आणि परत टाकतोय. त्याआधी मंडळी निलून ओडोमास आणलेला, तो ओडोमास लावून घेऊया आपण. भयंकर अगदी मच्छर ना,
हम्म. एवढी पैसे काय माहिती.
पाऊस इलो ना.
हम्म.
तर चला मंडळी आता मी चिंगूळ घेतोय. ही बघा मंडळी आता नांदवलेली गरी आपली. चला टाकूया. तर मंडळी आता त्या जागी आम्ही गेलेलो पुलावरती होतो, थंय ना जरा मी आता या साईडला आपल्या नदीच्या साईडला गरवून बघतोय, कारण त्या साईडला आता आपल्या काय ओढत वगैरे नाही, तर आपल्याकडे चिंगळे अजून बरेच असत आणि पाणी पण थोडा पलटलेला दिसता. मग त्यामुळे मी आता ना या साईडला गरवतोय, समोरच्या साईडला. बघूया आपल्या या साईडला काय मिळतं आता. उले बोमाट्टू.
तर मंडळी जवळपास आपली गरी त्याच ठिकाणी आहे ना अडकलेली असा दगडात वगैरे, माशान खेचलेल्यान पण लागलो नाही. बघूया काढ येता काय नाही तर मग काय तोडून काढूची लागतली. म्हणजे बघू शकतास गरी इली पण आपली गरी तुटलेली असा, हे बघा. आणि आपल्या स्टॉकमध्ये आता असत गरी, पण ते सगळे असत ना ते गंज लागलेले असत, मग त्याचा काय उपयोग नाही. तरी बघूया एखादी मिळाली तर परत बांधतले. चला ते एका गुटाळून ठेवते. तर मंडळी आता आम्ही पॅकअप केलं, कारण मच्छर तर खूपच चावता, बघू शकता तो अजून पण खांजवता. आणि आपले चिंगळे पण आता संपलेले असत. आणि बघू शकतास त्या ठिकाणी मी गरव गेले होते आपल्या समोरच्या साईडला, आणि त्या साईडला पण आपल्या एकदा ओढल्यान आणि दुसऱ्या टाईमला आपली जी गरी होती ती दगडाकडकान गरी पण गेली. त्याच्यानंतर आपल्याकडे जुने गरी असत पण ते हे झालेले असत सध्या गंजलेले असत, मग ते नाही आम्ही लावणं. आणि चिंगळे संपल्यामुळे आता आपण घरी जातो आणि मच्छरचा पण प्रमाण वाढला. आणि बघू शकता आपल्या आज ना एक शेंगाळी आणि एक काळिंदर असा मोठ्या साईजचा तर आपल्याक मिळालेला असा.
चालेल.
तर अजून पण आपल्याक मासे मिळाले असते, पण पाण्याचो काय विषयच समजणार नाही, कारण एकदा पाणी भरता आणि पंधरा वीस मिनटं झाली की परत रिटर्न जाता. तर ह्यो पाण्याचो तानाचो काय विषय माका समजत नाही. आणि नीलू पण म्हणता की दोन तीन दिवस अशीच परिस्थिती असा, होय ना नीलू?
हम्म.
दोन तीन दिवस तो येता अशीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळे काय होता माहिती आहे, या साईडला तुम्ही गरी टाकलात आणि जर समजा पाणीचो प्रवाह असा तो या साईडला इलो तर आपले गरी जे असत ना ते अडकतात.
मोडवणे
सेम पोझिशन त्या साईडची आहे. तर चला मी आता दाखवते तुमका. ही बघा या साईडचा आपल्या कायंदर मिळालेला मोठ्या साईजचा, आणि आपली शेंगाळी पण तिने पण आपली एक गरी होती ती खाल्यान तिच्या पोटात असा ती, तर ती गरी आपल्या तिका कापल्यावरतीच मिळतली असा, बघू शकतास. चला तर मंडळी आता आपण व्हिडिओचं एंड करूया. जर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवनवीन येणारे व्हिडिओ आपले सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. तर चला मिळूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Tata bye bye.
Tata bye bye, काळजी घ्यावा.
हो.
तर चला आता नीलू ह्या घेता सगळं सामुग्री आपली जवळ करतो आणि आम्ही निघतो. चला तर.